नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री रेसिपीमध्ये. तर आज मी तुम्हाला ओल्या वाटाण्याचा भात कसा करायचा याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने व झटपट असा तयार होणारा व तेवढाच खाण्यासाठी चविष्ट असा लागणारा हा ओल्या वाटाण्याचा भा भाताची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे कुकरमध्ये मी एक चमचा तेल घेतलेला आहे. तुम्हाला जर तूप घ्यायचं असेल तर तुम्ही तूप घेऊ शकता. तुपानेही आपल्या भाताला खूप छान अशी चव येते. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ थोडंसं भाजलं की एक चमचा मी मोहरी टाकून मोहरी चांगली तडतडली की त्यानंतर एक चमचा जिरे व थोडासा ठेचलेला लसूण आहे एक गड्डी, तर तो मी टाकलेला आहे. आता हे छान असे आपण फोडणी भाजून घेणार आहे. तर पा फोडणी भाजल्यानंतर यामध्ये थोडेसे खडे मसाले टाकायचे टाकायचे. तर तमालपत्रे तीन ते चार लवंग व चार ते पाच मिरी टाकून छान असे आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर फ्रेश असा हिरवा वाटाणा आहे तर तो टो तो टाकून छान असा पाच मिनटं यामध्ये फ्राय करून घ्यायचा. थोडासा तेलामध्ये भाजल्यानंतर आपल्या वाटाण्याला चवही खूप छान येतो, मऊसूत असा शिजलाही जातो. तर पहा पाच मिनटं छान असे मिक्स करून भाजून घेतल्यानंतर इथे मी दोन वाटी तांदूळ आहे तर ते मी धुवू स्वच्छ असे धुवून घेतलेले होते व त्यामध्ये टाकून मिक्स करून घेणार आहे. दोन वाटे जर तांदूळ असेल तर दोनच वाटी पाणी टाकायचं, म्हणजे खूप छान व मोकळा सळसळीत असा आपला भात होतो. खूप जास्त पाणी ओतायचे नाही, मोकळा सळसळीत असा आपला हा भात खाण्यासाठी खूप छान असा लागतो. ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतलेला आहे तर त्याच वाटीने मी ते पाणी ओत ओतत आहे. तर पाणी ओतल्यानंतर मिक्स करून कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. खूप जास्त ही शिट्टी करायची नाही, कारण पाणी आपण प्रमाणामध्ये ओतलेलं आहे. तर दोन शिट्टीमध्ये आपला हा वाटाणा राईस म्हणजेच वाटाणा भात तयार होतो. तर पहा तयार झालेला आहे आपला छान असा मोकळा सळसळीत व खायलाही तेवढा चविष्ट असा हा आपला ओल्या वाटाण्याचा भात. तर रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हीही नक्कीच करून पहा, कारण आता हिवाळ्यामध्ये भरपूर असे ओले मटार मिळत आहेत. तर नक्कीच हा वाटाणा भात तुम्हाला ट्राय करायला काहीच हरकत नाही. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर मग भेटूया छान अशा आपल्या नवीन एका रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.